कुंभराशी या कोजागिरी पौर्णिमेला बदलणार तुमचं आयुष्य, भाग्याचे दरवाजे उघडतील. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. भगवान श्रीकृष्ण म्हटले होते, जो युद्ध तुमच्यात सुरू आहे त्यावर जर तुम्ही विजय मिळवला तर ते बाह्य युद्ध आपोआप संपून जाईल. आज आपण बोलणार आहोत कुंभराशींच्या लोकांबद्दल. चार ऑक्टोबर शनिवारचा दिवस कुंभराशींसाठी लोकांसाठी कसा असणार आहे, येणाऱ्या वेळेत त्यांना कोणत्या गोष्टीपासून सावध राहावे लागेल आणि कुंभराशींच्या लोकांना कोणत्या शुभ बातम्या तुम्हाला मिळणार आहेत. कुंभराशींच्या लोकांच्या जीवनात कौटुंबिक जीवन कसे असणार आहे, त्यांचा व्यवसाय व्यापार कसा चालला, त्याबद्दलचे त्यांचे प्रेम कसे राहील आणि त्याचबरोबर त्यांच्या आरोग्य कसे राहील, हे सर्व काही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुमची रास कुंभ असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. कुंभ राशींच्या लोकांच्या नशिबात इमानदारी सर्वात मोठे शस्त्र आहे. खोटे बोलणाऱ्या व्यक्तीला कधीही जास्त काळ आदर आणि विश्वास मिळू शकत नाही. सत्य बोलणाऱ्या व्यक्तीला अडचणी असो असूनही समाज आणि ईश्वर या दोघांचाही आशीर्वाद मिळतो. मेहनतीशिवाय, कष्टाशिवाय कुंभराशींच्या लोकांची यशाची कल्पना व्यर्थ आहे. कुंभराशी व्यक्तीला महान बनवते. सतत परिश्रम करणारी व्यक्ती किती मोठ्या आव्हानांचा सामना करत असली तरीही ती निश्चितपणे यश मिळवते. जो व्यक्ती यावेळी जी किंमत करायला शिकलो त्याला जीवनात पश्चाताप करावा लागत नाही. वेळेचा योग्य वापर करणारी व्यक्ती नेहमी प्रगती करते आणि प्रत्येक संधीचा पूर्ण फायदाही घेते. प्रत्येकावर डोळे झाकून विश्वास ठेवणे हा मूर्खपणा आहे. ही सवय अनेकदा नुकसानदायक ठरू शकते. आज तुम्ही तर्काऐवजी मनाची हाक आणि प्रवृत्तीच्या आधारावर निर्णय घेऊ शकता, पण ते देखील आर्थिक बाबतीत फायदेशीर ठरतील. या दिवसामध्ये तुम्ही निर्णय घेताना तुमच्या मनाच्या आवाजाला सर्वाधिक महत्त्व द्याल. पण जर तुम्हाला भविष्यातील चांगल्यासाठी सध्याचा काळ काही आरामांचा सोडून पुढे जावे लागेल. या दरम्यान आजारी असणे तुमच्या उदासीनतेचे कारण बनू शकते. तुम्हाला कुटुंबात पुन्हा आनंदाचे वातावरण निर्माण करण्याची लवकरच यातून बाहेर पडण्याची गरज आहे. आज तुम्ही खूप पैसे कमवू शकला, पण ते तुमच्या हातातून निसटून देऊ नका. कुंभराशींच्या मित्रांनो, कुटुंबातील सदस्यांना तुमच्या जीवनात विशेष महत्त्व द्या.
विविध विवादा विवादास्पद मुद्दे उचलणे टाळा. खास करून जर तुम्ही आज डेटवर जात असाल, जर तुम्ही कोणताही नवीन व्यवसाय किंवा योजना सुरू करण्याचा विचार करत असाल तर लवकरच निर्णय घ्या, कारण येणारी कोजागिरी पौर्णिमेचे या दिवशी तुमचे ग्रह अनुकूल आहेत. तुम्हाला जे काही करायचं आहे त्याला त्याच दिशेने पाऊले उचलायला सुरुवात करा. कुंभ राशींच्या जातकांनो, घाबरू नका. आज तुम्ही एखादे नवीन पुस्तक खरेदी करून एका खोलीत स्वतःला बंद करून दिवसापूर्वीच वेळ घालवू नका. कुटुंबातील सदस्यांची थोडी अडचण येऊ शकते, पण दिवसाच्या शेवटी तुमचा जोडीदार तुमच्या समस्या समजून घेईल आणि तुमचे कौतुक करेल. कोजागिरी पौर्णिमेदरम्यान तुमचे दीर्घकाळापासून अडकलेली नुकसान भरपाई आणि कर्ज इत्यादी अखेरीस तुम्हाला प्राप्त होतील. तुम्ही तुमच्या कुटुंबियासोबत मिळून काहीतरी वेगळे आणि रोमांचक केले पाहिजे. कोजागिरी पौर्णिमेला घरात आनंदाचे वातावरण असले आणि ते टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही तुमच्या बोलण्यावर थोडे नियंत्रण ठेवा, जेणेकरून कोणतेही विवादास्पद मुद्दे उपस्थित होणार नाहीत. कुंभ राशींच्या लोकांनो, महत्त्वाची सूचना. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत परिस्थिती ही अनुकूल बनलेली आहे. तुम्हाला तुमची मेहनत आणि काम करण्याच्या कौशल्यामुळे अपेक्षेनुसार फायदा मिळेल. व्यस्तता असूनही तुम्ही तुमच्या कुटुंब आणि नातेवाईकांसाठी वेळ काढाल. तुमच्या योजना लागू करण्याची ही चांगली वेळ आहे. वडीलधाऱ्यांचा आणि ज्येष्ठ सदस्यांचा मानसन्मान कमी होऊ देऊ नका. काही जवळचे खराब संबंध होण्यापासून वाचवण्यासाठी तुम्हाला झुकावे लागेल आणि लाज वाटू देऊ नका, कारण विद्यार्थ्यांना त्यांचे लक्ष्य साध्य करण्यासाठी जास्त मेहनत करण्याची गरज आहे. व्यवसायाशी संबंधित सर्व निर्णय स्वतः घ्या आणि त्याची अंमलबजावणी करा, कारण दुसऱ्याचा सल्ला तुमच्या नुकसानीचे कारण बनू शकते. नोकरी करणाऱ्या लोकांवर आज कामाचा भार अधिक राहील. तसेच आज तुम्हाला ओव्हरटाईम देखील करावा लागू शकतो. दाम्पत्य संबंध गोड राहतील. प्रेमसंबंध मर्यादित बनवून ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. तुमच्या प्रेम जीवनाबद्दल तुमचे तुमच्या प्रियकराला किंवा प्रेयसीला सतावू शकता, मात्र तुम्ही हे लक्षात ठेवले पाहिजे की तुमच्या मस्करीमुळे तुमच्या प्रेयसी किंवा प्रियकर नाजार नाराज होऊ शकतो आणि प्रियकर किंवा प्रेयसी नाराज होऊ नये म्हणून मर्यादित कक्षेत राहून थट्टा केली तर उत्तम राहील. तुमच्यामध्ये सामाजिक ऊर्जेची अधिकता असेल आणि तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत लोकांना भेटू शकता.
एक सूर्यपणा तुमच्या स्वभावाला नाही. काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा, कारण कंटाळा तुमच्या दोघांच्या संबंधावर वरचढ होताना दिसत आहे. व्यावसायिक आणि कार्यक्षेत्राशी संबंधित प्रकरणे एका जबरदस्त गतीने पुढे सरकत आहेत आणि असे वाटत आहे की जणू तुम्ही या वादळात अडकला आहात. तुम्ही तुम्ही लक्ष देऊन बघा, तुमचा जोडीदार काठावर तुमची वाट बघत आहे. येत्या कोजागिरी पौर्णिमेला घरगुती प्रकरणे तुम्हाला व्यस्त ठेवतील. कोजागिरी पौर्णिमेला वाहन खरेदीसाठी देखील दिवस हा शुभ आहे. आज तुम्ही पार्टीच्या मूडमध्ये आहात. प्रेमाच्या नात्यात तडजोड करणे आणि दुसऱ्याच्या आवडीनुसार स्वतःला जवळ जुळवून घेणे हेच प्रेमाचे प्रमाण आहे. व्यवसाय आणि करिअर. तुमच्या आजच्या व्यापार आणि करिअरबद्दल आज तुम्ही खर्चिक सिद्ध होऊ शकता. तुमची अधोमान स्थिती आध्यात्मिक संदेशाद्वारे निर्देशित होऊ शकते, ज्या तुम्ही ओळखू शकता. सल्ला आणि उपाय यामध्ये काहीतरी वाईट नाही, परंतु तुमच्या बचतीला रिकामी करून नाही. तसेच हे सर्व चांगले नसेल, फक्त धैर्य ठेवण्याची गरज आहे आणि गोष्टी हळूहळू टिकवण्यासाठी सुरुवात होईल. गेल्या काही दिवसापासून तुम्ही ज्या छोट्या छोट्या त्रासांनी परेशान होता ते येणाऱ्या कोजागिरी पौर्णिमेपर्यंत ठीक होतील, पण ते त्यांच्या मागे तथ्य जे आहे ते अशी एक भावना सोडून जातील, ज्यातून तुम्हाला बाहेर पडायला अनेक दिवस लागतील. अधिक निरोगी जीवनशैलीवर आपले लक्ष केंद्रित करा. व्यायाम करायला सुरुवात करा आणि खाण्यावर अधिक निरोगी पदार्थ समाविष्ट करा. तुमच्या आहाराला संतुलित करा. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की पोहोचवा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.